कुठला एरिया?
उत्पात गल्ली.
पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. काय वातावरण आहे सध्या?
सध्या वातावरण चांगलं आहे.
बरं, कोण निवडून येईल असं वाटतंय?
सध्या तर काय कमळाचं जे थोडी हवा आहे.
बरं.
भाजपची.
बरं, मग कोणाकडं निवडून कोण येईल इथून?
पण काय देशपांडे वहिनी येईल असं वाटतं आहे.
बरं, मग का वाटतंय तसं?
भाजप आत्तापर्यंत कसं आहे, मालकांची सत्ता नगरपालिकेवर आहे आणि आज इथूनही पुढं राहील अशी अपेक्षा आहे.
बरं, तर काय समस्या काय आहे इथं?
समस्या म्हणजे काय, पावसाचं पाणी थांबतंय आणि बोळ व्यवस्थित नाही, कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित नाही.
बरं. निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडून काय अपेक्षा येते तुमच्या?
अपेक्षा म्हणजे काय, स्वच्छता व्हावी आणि बोळाची टापटीप व्हावी, घाण कचरा वगैरे राहतो. वारीच्या टायमाला चेंबरची व्यवस्था व्हावी. चेंबर वारीच्या टायमाला तुमचे मठच आहे इथं जवळपास, आजारीकराचा मठ असल्यामुळं काय होतं आहे, मोठ्या वारीच्या टायमाला चेंबर तुंबतो, त्यामुळे सर्व बोळात पाणी होतं. तर पाण्याची समस्या व्हावी, म्हणजे निचरा व्हावा त्याचा.
बरं, एकूण वातावरण?
भाजपची हवा आहे की.
काय वाटतं तुम्हाला असं भाजपच्या हवा आहे?
आणि पहिल्यापासून मालकांनी नगरसेवक उभा केला आहे म्हणजे ते एक चांगल्या दृष्टिकोनातूनच उभा केलेला आहे.
हां.
त्यांनी निवडून ह्या उद्देशाने त्यांनी उभा केलेला असणार आहे.
बरं.
म्हणजे आत्तापर्यंत तरी नगरपालिकेवर मालकांची सत्ता आहे.
बरं. म्हणजे मालकांच्या विचाराचा नगरसेवक निवडून येईल या वार्डात?
हो, येईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
बरं बरं, ठीक. पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक चालू आहे.
हो.
काय वातावरण आहे सध्या?
सध्या कमळाचा जास्त जोर आहे.
कोणाची सत्ता येईल?
परिचारकचे.
का बरं?
कारण पहिल्यापासून त्यांचंच आहे ना.
बरं.
नगरपालिका.
आणि नगरपालिकेमध्ये खरं महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. नगरसेविका म्हणून महिलांना एका वार्डामध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये एका वार्डामध्ये महिलांना स्थान दिलेलं आहे. आणि नगराध्यक्षपदी यावेळेस महिलांसाठी जास्त राखीव जागा ठेवलेल्या आहे. त्यामुळे महिलांसाठी उत्कर्ष होईल असं वाटतंय महिलांचं.
पंढरपुरात आत्ता म्हणजे इथं तुमच्या वार्डात काय सुविधा कमतरता येते काय
सुविधा म्हणजे काय होतं माहिती आहे का, हा रस्ता जो केला आहे ना डांबरीकरण, उतार व्यवस्थित केलेला नाही आहे. पावसाळ्यामध्ये आम्हाला इतका त्रास होतो, पाणी सगळं आमच्या दरवाजातच साठतं.
आता भाजपची सत्ता आली होईल?
होईल असे अपेक्षा आहेत आमच्या.
बरं, म्हणजे सत्ता कोणाची येईल?
ते आता पण जास्तीत जास्त कमळ येईल असं वाटतंय.
बरं बरं, ठीक.